मल्लेवाडी येथे उरुसानिमित्त पार पडला अॉर्केस्ट्रा धमाकाचा कार्यक्रम. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी चांगल्या नियोजनाबद्दल उरुस कमिटीचे केले कौतुक. मल्लेवाडी, तालुका मिरज येथे हजरत पीर बालीसाहेब उरुसानिमित्त गेले दोन दिवस विविध कार्यक्रम होत आहेत.
शुक्रवारी रात्री ऑर्केस्ट्रा धमाकाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक बाळासाहेब होनमोरे म्हणाले की, गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या कार्यक्रमांचं नियोजन उरूस कमिटीकडून चांगल्या पद्धतीने केले आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटी सदस्य, उरूस कमिटी यांचे त्यांनी आभार मानले. तसेच उपस्थित सर्वांना उरूस व नव वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
हजरत पीर बालेसाहेब उर्सानिमित्त हा गेले दोन तीन दिवसापासून होणारा उर्साच्या कार्यक्रमामध्ये आजच्या या सायंकाळी भारदार नाट्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे स्टेजवरील सरपंच, चेअरमन, आमचे नेते बुरशे साहेब, त्याचबरोबर सर्वच मान्यवर, पोलीस पाटील आणि सर्व स्टेजवरील मान्यवर आणि समोर बसलेले माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, खरं तर अत्यंत चांगलं आणि नेटकं नियोजन ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीने केलेलं आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांना धन्यवाद देतो. आज सी सी टी व्हीची सुद्धा इथं सोय केलेली आहे की खूप दंगा, कोणी मस्ती करू नये आणि सर्व चांगला कार्यक्रम सगळ्यांना बघता यावा याचं चांगलं नियोजन केलेलं आहे. त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या उर्सानिमित्त आणि येणाऱ्या नऊ वर्षानिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. सर्वांना एकच विनंती करतो की शांतपणे सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.